सर्व काही स्वतःसाठी न करता सामाजिक भावना जोपासत अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या वतीने नाशिक नाशिक रोड व देवाळी कॅम्पमधील गोरगरिबांना ब्लँकेटचे वाटप करण्यात आले थंडीत कुडकुडत राहणाऱ्या उघड्यावर राहणाऱ्या गरीब अशा लोकांना ऊब देण्याचे प्रेरणादायी कार्य हो, अखंड ज्योती महिला फाउंडेशनच्या संस्थापक अध्यक्षा ज्योती गवळी यांच्या प्रेरणेने करण्यात आले नाशिक नाशिक पंचवटी रोड कॅम्प भागातील हिवाळ्यात थंडीने व्याकुळ झालेल्या गरीब व गरजू अशा दोनशे पन्नास लोकांना ब्लँकेट देण्यात आले त्याचबरोबर देवळीतील लष्कर भरतीला आलेल्या युवकांना देखील यावेळी ब्लँकेटचा आधार मिळाला आहे या प्रसंगी सुलभा हगवणे नीलिमा पोपटकर मीरा आवारे अर्चना पारचा कविता पाळदे शुभांगी गीत मीरा पगारे रचना चिंतावर ऋषाली गवळी पल्लवी कुवर चंद्रकला शिंदे लोचना नेहलानी राजश्री साववे सोनाली राजगुरू आरती जैन संगीता सोनवणे धनश्री गायधनी अंकिता कर्मासे ज्योती चाटसे पूजा गायकवाड पल्लवी कुरकर्णी तन्नू शेख प्रतिकोर रिपियल सीमा शेख या महिला उपस्थित होत्या नमस्कार मी मीरा ज्ञानेश्वर आवारे नाशिक रोड विभागावर काम करते मी आणि अखंड ज्योती फाउंडेशन यांनी हा सुंदर एक कार्यक्रम राबवलेला आहे आणि थंडी खूप आता सुटलेली आहे असल्या कारणानं ना, त्यांनी नाशिक रोड झालं देवळाली झालं पंचोटी झालं इथं सगळ्यांना आहे ना, ना कांबळ्यांचं वाटप केलेलं आहे स्वेटरचं वाटप केलं आहे काही ठिकाणी आणि जो अखंड ज्योती फाउंडेशन इतकं सुंदर सुंदर कार्यक्रम राबवते हो तर त्यांना नेहमी यश येत राहो आणि मोठ्या शिखरावरती ती पोचो आमची ज्योतिताई आहे त्यांनी खूप छान कार्यक्रम राबवले आणि त्यांच्याबरोबर एनीटाईम आम्ही असणारच आहे काय नो टेन्शन त्याच्यात काही वादच नाही पण एनीटाईम तिच्या हातून खूप चांगले चांगले कार्यक्रम होत आणि खूप यश येऊ हो तिला ही मी शुभेच्छा देते आणि थांबते जय हिंद जय नमस्कार माझं नाव निलिमा राकेश पोपाटकर आज आम्ही ज्योती अखंड अखंड ज्योत तर्फे आमचे सगळे जे सभासद आहेत आज ह्या दिनानिमित्त आम्ही जे गरजू गोरगरीब लोक आहेत त्यांना थंडी इतकी वाढलेली आहे त्याच्यामुळे आम्ही त्यांना ब्लँकेट वाटत केलेलं आहे आणि यापुढे असंच समाजकार्य आम्ही करणार आहेत आता पुढची जी बाब आहे आमच्या फाउंडेशनचे ज्या मेंबर आहेत त्या तुमची बोलतात नमस्कार मी अखंड ज्योती महिला फाउंडेशनची संस्थापिका आज आम्ही थंडी निमित्त गोरगरीब अग्रिमेंट झाली लोकांसाठी ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम राबवला होता त्यामध्ये आम्ही नाशिक रोड परिसरात पंचवटी परिसरात व देवली कॅम्प परिसरात अशा गोरगरीब लोक असलेल्या गोरगरीब दुबळ्यांना आम्ही ब्लँकेट वाटपचा का प्रोग्राम केला यासाठी आमच्या फाउंडेशनच्या सर्व पदाधिकारी व सदस्यांनी आम्हाला या यासाठी भरभरून मदत केली त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून धन्यवाद करते आपण यापुढे पण असेच गोरगरिबांसाठी छान छान उपक्रम राबू धन्यवाद आणि नाशिक रोडला राहते तर अखंड ज्योतिषा फॉरेशतर्फे हा एक सुंदर उपक्रम सुरू झालेला आहे त्यामध्ये आम्ही सगळे गोर गरीब यांना ब्लँकेट वाटप सुरू केलेलं आहे आणि हा कार्यक्रम आम्ही नाशिक रोड देवळाली आणि पंचवटी ह्या तिन्ही ठिकाणी यशस्वीरित्या राबवलेला आहे आणि ह्यामध्ये आम्हाला सगळ्या जणांची साथ मिळाली सगळे सगळ्या सदस्य आणि सगळे संस्थापिका वगैरे सगळ्यांनी आम्हाला खूप चांगली उपक्रम नेहमी राबत राहू आशा करतो धन्यवाद उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी पुरुषोत्तम खांडेकर देवाली कॅम्प